नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बैल बाजार किती भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. नमस्कार, किती महिन्याचा आहे?
10 महिने.
10 महिन्याचा. 10 महिन्याचा खोंड आहे. कुठलं गाव मामा? आटपाडी. कुठल्या बैलाचा आहे ही काय माहीत आहे का?
ते काय आता पोरग्याला माहीत मला काय.
बरोबर, 10 महिन्याचा आहे काय? 10 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, बघू शकताय. काय किंमत सांगितली? 40,000. मागणी काय होती? कितीपर्यंत होती मागणी?
27.
काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 35 झालं तर ते जाईल.
35 आलं तर द्यायचं आहे फायनल मित्रांनो, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 75 59
75 59
28
28 20 30.
20 30.
किती महिन्याचा आहे? 11 महिने. 11 महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय.
किती गेले?
गायला पेते अजून. 11 महिन्याचा खोंड आहे. कशाला चालेल पुढं जाऊन?
हा,
कशाला चालेल पुढं जाऊन?
दोन्ही साईड करेल, मध्यम पुरावची साईड करेल, पळाची साईड करेल, दोन्ही साईडला बसेल.
हा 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 हा. कुठल्या बैलाचा आहे काय माहीत आहे का?
पहिलं तर तुम्हाला तर मालका नाव सांगितलं तर माहीत पडणार नाही.
सांगा की तरी पण.
विजू माने माहिती आहे का?
कुठल्या गावचं?
विजू माने डोरलीचा, त्याच्या वरल्या साईडला बाबू माने, खास बैल आहे, हिरवाटच बैल आहे.
हा, डोरलीचा विजू माने, बाबू माने, खास बैल. बरोबर. कुठल्या लाईनचा बैल आहे ती?
ती वळू साईडचा बैल आहे, गुरु चालायचं काढायचं त्याच्या पुढे चालायचं.
बरोबर बरं बरं, ठीक आहे. काय सांगितलं किंमत? काय सांगितली?
70 सांग.
70,000 रुपये. काय मागणी होते? मागणी कशी होते?
गाव डोरली, डोरली ढालगाव पशी, ढालगाव पशी.
70,000 किंमत सांगितली मित्रांनो ह्याची.
70 सांगतो, 70 सांगतो.
काय अपेक्षा आहे मामा फायनल?
तुम्ही आपे कसं आहे माहिती का, मी सांगतो म्हणजे तुम्ही बोलल्यावर माझं बी काही असतं की हे असं नाही जावा, असा विषय हा.
हा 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 हा, बरोबर आहे की.
तुम्ही काय तर मग काय एका मग मस्करी आपलं व्यवहार तर होत नसतो.
बरोबर आहे.
करा गावा बाहेरच्या गिऱ्हाईकांना दाखवा काय
बरं, हां, काय अपेक्षा आहे तरी कितीपर्यंत यावं वाटते?
वासरू एक 55 आता दे.
50च्या वरनं आलं का द्यायचं का? बरं बरं ठीक आहे.
हे आयला तुमचं असं काही विषय नाही.
हां, मोबाईल नंबर सांगा की.
हे माणूस कोणी काय करतं म्हटलं.
बरोबर आहे, मोबाईल नंबर सांगा. माहीत नाही काय? बरं राहू दे राहू दे. कसं आहे दाताला?
दाताला दोन जाते.
दोन दाती. कुठलं गाव मामा?
खानापूर विटा.
खानापूर विटा. दोन दाती. कशाला चालू आहे आता?
सगळ्या कामाला चालू आहे, गाडीला ला पळवाला.
शेती कामाला सगळ्या. बरं बरं. कशी मागणी होते? कशी मागणी होते?
मागणी 40-45.
40-45ला. काय म्हणताय फायनल?
50.
50,000 फायनल. फायनल 50,000 किंमत सांगितली आहे. मोबाईल नंबर माहीत आहे?
92 70 46 46 12 52.
92 70 46 12 52. ठीक आहे. दोन दाते.
काय तुम्ही
कसा आहे भैया ही दाताला?
ही दाताला चौसा आहे.
ही चार दाती.
हा.
ही कुठली खिल्लारमध्ये कुठलं येतं ही?
म्हैसूर आहे.
मैसुरी. ही चार दाती जोड आणली काय?
हा वै
आणि ते पलीकडलं ही कसं आहे?
सायदा ते.
ही साय दाती. हे सलगरी खिल्लार काय? जोड आहे मित्रांनो, बघू शकताय. मैसुरी खिल्लार चार दाती आणि हे सहा दाती. कशा या कामाला चालू आहे ती?
शेतीला.
शेती कामाला. किती दिवस झाले तुमच्यापाशी येते आता ही?
आठवडा झाली.
तुम्ही किती दिवस हा चालवली?
आठवडा आम्ही.
म्हणजे व्यापारी आहे होय. बरं बरं. कुठल्या गावचा बाया?
लक्ष्मी द्यावी.
लक्ष्मी दहिवडीचा आहे. काय सांगितली जोडीची किंमत?
लाख रुपये.
जोडीची लाख रुपये. मागणी कशी होते?
मागते.
कसे?
60-70.
60-70 पर्यंत मागते ती. काय अपेक्षा आहे मग फायनल?
80.
80,000ला फायनल द्यायची. मोबाईल नंबर सांगे.
98 23 43 61 49.
98 23 43 61 49. ठीक आहे. मागचं कोण तुमच्याकडलंच आहे नाही का? बरं बरं. कितीला घेतलं? कितीला घेतलं हो?
नाही काय आणले.
विकायला आणलंय काय? सलगरी आहे काय?
हा सलगरी.
कुठलं गाव?
गाव आणि चिंचळे.
वाणी चिंचाळे. किती महिन्याचा आहे?
हे आहे 8-9 महिन्याचं.
8-9 महिन्याचा. शर्यत लाईनला चालेल. काय सांगताय?
55.
55,000. 55,000 किंमत सांगितली मित्रांनो. काय अपेक्षा आहे फायनल?
हा फायनल आता ते बोलले शेट कसं
फायनल काय अपेक्षा आहे? तरी पण काय अपेक्षा आहे तुमची?
फायनल तरी 45ला.
45. मोबाईल नंबर सांगा की.
84 59 59 10 71.
84 59 59 10 71. कुठलं गाव मामा?
कोणते कोणते?
हां, कुमटे. किती महिन्याचा आहे?
16 महिन्याचा.
16 महिन्याचा. आदत आहे. काय शिकवलंय का ह्याला? हां, नाही अजून. घरच्या गायचं आहे का? 16 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो, आदत आहे, बघू शकताय. कशाला चालेल पुढं जाऊन?
कशालाही पळणार, छकड्याला गाड्याला कुठे पळेल, गाड्याला बी काम करेल.
बरं.
काय बैला गाय रे ती.
काय सांगताय? 35. काय मागणी होती आहे? कशी? 27-28ला होती. काय अपेक्षा आहे?
35 30 चालत
30च्या वरनं आलं का द्यायचा? मोबाईल नंबर सांगा की.
91 75
91 75 72 51 51 34.
अकलूजच्या अलीकडे वेळापूर.
वेळापूरचा आहे का?
सगळे व्हिडिओ दाखवा. हा वेळापूर
कसा आहे दाताला?
दुसरा आहे.
दोन दाती.
हा 2 लाख.
कशाला चालवलाय?
पब्लिकनं पळतोय.
पब्लिकनं. कुठल्या साईडनं?
पब्लिक पब्लिक कुठली साईड?
दोन्ही साईड.
दोन्ही साईड.
कुठं कुठं गटपास आहे?
कुठं कुठं गाड्या
विजोरीत गटपास आहे. दोन्ही साईडने पळतोय मित्रांनो. गटपास झालेला आहे. दाताला कसा आहे? दोन दाती. दोन दाती आहे. बघू शकताय. जर कोणाला शर्यतीसाठी पाहिजे असेल तर त्यांना आपण नंबर पण घेणार आहे. गटपास होतोय,
तुम्ही बी जाऊ द्या, मारायला
मारत नाही. गटपास किती वेळा झाले? किती वेळा गटपास झाले?
दोन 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 वेळा
दोन वेळा गटपास झाले. बरोबर. किती का गटात गाड्या किती होत्या?
सात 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 गाड्या होत्या. सात गाड्या होत्या.
7 गाड्या गटात होत्या.
सात गाड्याच गटावर सात गाड्या होत्या.
बरोबर.
पब्लिक नाही होत.
पब्लिक नव्हता. काय किंमत सांगितली? किंमत
म्हणजे 1.5 लाख रुपये सांगितले होते, पण आपल्याला माझी बायकोचं ऑपरेशन करायचं असल्यामुळं गरज आहे, त्यामुळं फक्त आणलाय त्याला.
पैशाची गरज आहे, दवाखान्याचं काम आहे आणि शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे म्हणून.
शेतकरी आपण काय आपण व्यापारी आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे. दवाखान्याची अडचण आहे म्हणून द्यायचं आहे. कसं मग काय अपेक्षा आहे फायनल?
काय 80 आलं तुम्ही
80 पुढं 80,000 आहे पुढं आलं तर द्यायचं आहे मित्रांनो. ह्यांना पण दवाखान्याची गरज आहे, पैशाची गरज आहे ह्यांना. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
72 19 13 56 06 13 56 06.
7219135606. व्हिडिओवरनं फोन येणार तुम्हाला, फोन जाणार तुमचं 100%. दवाखान्याची अडचण आहे मित्रांनो.
गट पाच तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे.
2 वेळा गटपास आहे. हे व्हिडिओ पण तुम्हाला पाठवतील. जर कोणाला शर्यतीसाठी घ्यायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकताय. शेतकरी येते ते पण, आणि दवाखान्याची पैशाची अडचण आहे त्यांना जरा. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
8-9 महिने.
8-9 महिन्याचा. कुठलं गाव?
टिपेरी टिपेरी जुनं नाही.
जुनोनी. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे? कुठल्या बैलाचा आहे? काय किंमत सांगितली?
27.
27,000. काय अपेक्षा फायनल?
20 आलं तर
20ला द्यायचा. मोबाईल नंबर सांगा एक.
75 17 46 59 19 98.
75 17 46 19 98. कसं आहे दाताला? दोन दाती आहे का? दोन दाती खोंड आहे मित्रांनो. कशाला चालू आहे मामा?
सगळ्याला चालू आहे, गाडीला चालू आहे, टोवाला चालू आहे, सगळं चालू आहे.
कुठलं गाव?
लक्ष्मी एवढी
लक्ष्मी दहिवडी. शेती कामाला सगळ्याला चालू आहे.
सगळं काय शेती कामाला चालू
दोन दाती. काय सांगितलं?
सांगायला 45.
45 सांगा. मागणी कुठपर्यंत होती?
काय 35 पर्यंत मागते.
35 पर्यंत. 35 पर्यंत मागणी होती मित्रांनो. शेती कामाचा आहे.
अकलूजवाले, अकलूजवाले.
काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल काय अजून हजार 2 हजार
1000 2000 अजून आलं का देऊन टाकायचा.
देऊन टाक.
हे तुमच्या गलात आहे.
हे आपला जाईल.
हे कसं आहे दाताला?
हे लावलं नाही जात अजून.
दात लावला ना, आदत आहे. मग जोड चालू आहे का?
हा जोड चालू शिकवलं.
ह्याला सगळं शिकवलेलं आहे. बरोबर. ठीक आहे. हे कसा द्यायचा?
ही 35 पर्यंत.
35 पर्यंत द्यायचा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
97 65 79 73 68
97 65 79 73 68.
68.
किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
ते 10 महिन्याचा.
10 महिन्याचा. कुठल्या बैलाचा आहे काय माहीत आहे काय नाही?
सांगोलचा.
सांगोलच्या कुठल्या बैलाचा?
बैलाचा.
त्या काजळी
मेटकरी. हां, मेटकरी जो सोन्या होता त्या बैला.
मेटकरीजवळ सोन्या होता त्या बैलाचा आहे.
सोन्या एक बैल.
बरोबर. काय सांगता येतं?
40,000.
40. मागणी कशी होती?
ते 25-26 हजार माग.
25 पर्यंत मागणी होती. काय अपेक्षा आहे फायनल?
35,000 आले.
35. मोबाईल नंबर सांगा की.
99 60 30 81 63.
99 60 30 81 63. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील खोंडांच्या बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण किमती कव्हर करणार आहे. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोण वळू बैलाची ही मुलाखत देण्यासाठी इच्छुक असेल तर आपला नंबर 937661 200 या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. आपण तुमच्या बैलाचे वळू बैल असतील, शर्यतीचे असतील, अशांची मुलाखत आपण घेऊ. धन्यवाद.